दुष्काळाने माणसं आता सैरावैरा झालीत आणि दुष्काळाने आता आपले वेगवेगळे क्रूर रंग दाखवण्यास सुरुवात केली. हुंड्यामुळे अनेक लग्न मोडत असल्याचं हृदयद्रावक चित्र ग्रामीण भागात पावलोपावली पाहायला मिळतं. नांदेडमध्ये ऐनवेळी हुंड्याची रक्कम वाढवल्याने एका तरुणीचं लग्न मोडलं आणि बहिणीच्या लग्नासाठी पैसे अपुरे पडत आहेत हे शल्य मनात घेऊन भावाने आपली जीवन यात्रा संपवली. दुष्काळ आणि नापिकी शेतकऱ्यांना आता कुठे नेऊन ठेवणार आहे असाच प्रश्न या घटनेने उपस्थित होतोय. हिमायतनगर तालुक्यातील डोलारी या गावावर सध्या शोककळा पसरली. या गावातील एका उमद्या आणि तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि ही आत्महत्या त्याने बहिणीचा हुंडा देऊ शकत नाही या कारणामुळे केली. या गावातील माधवराव कदम यांच्या मुलीची सोयरीक रीतिरिवाजाप्रमाणे साखरपुडा सिरपल्ली येथील भुजंगराव कदम यांचा मुलगा गोपीनाथ याच्याशी गतवर्षी थाटात संपन्न झाला. सगळ्या सोयऱ्यामध्ये ठरल्याप्रमाणे मुलीच्या आई वडिलांनी सासरच्या मंडळीची सरबाई देणे घेणं केलं. यावर्षी लग्न समारंभ उरकणार, लग्नाची तारीख निघणार, बहिणीला मेहंदी लागणार या अपेक्षेने भावाने बहिणीच्या लग्नाची स्वप्ने सजवली आणि ही स्वप्ने सत्यात साकारण्यासाठी सासरच्या मंडळीकडे नुकतेच गेले होते. मात्र येथे सासरच्या मंडळींनी मुलीच्या वडिलांकडे ठरल्यापेक्षा जास्त 2 लाख रुपयांची आगाऊ रकमेची मागणी केली. ती मागणी पूर्ण केल्याशिवाय लग्नाची तारीख काढणार नाही, अन्यथा हे लग्न मोडण्यात येईल असे सांगताच बहिणीच्या लग्नाची स्वप्ने पाहणाऱ्या सतीशचे संतुलन बिघडले. अगोदरच दुष्काळी परिस्थितीमुळे शेतीत झालेली नापिकीने हैराण असताना आगाऊचा हुंडा कसा द्यायचा या विवंचनेत कुटुंब सापडले होते. त्यात बहिणीची सोयरीक मोडल्याचे दुःख झालेल्या 20 वर्षीय सतीश कदमने गावातील सार्वजनिक विहिरीत उडी मारून आत्महत्या केली.
आमदा आता पोराला काल बोलून घेतलं शेती, आज 2 लाख दे म्हणाला. घरी पोरगा आला, आई आई असा दाब टाकायला म्हणला मामा सोयरीक मोड म्हण म्हणाले म्हणला. कसं करा म्हणला, इथून माझ्यापासून सांगून लढून देवाच्या पाया पडायला गेलं ना असं घटना घडली 10 वाजता काल.
उजेड सोडा, उजेड उजेड सोडा.
गेल्या वर्षी सोयरीक झाली ती.
जोरात सांग.
साखरपुड्यात त्याला 3.5 लाख रुपये दिले, एक अंगठी दिली. आणि आमदा काय की आता 9 तारखेला त्या दिवशी काल 8 वाजता बोलून धमकी दिली.
कुठं त्यांच्या गावात?
नाही नाही, शेती बोलून घेतलं आणि दुमारी याने येऊन हे कार्यक्रम केला.
काय धमकी काय म्हणून दिली?
2 लाख रुपये द्या म्हणून अजून डबल, नाही तर सोयरीक मोडतो.
नाही तर सोयरीक
तर पोरा.
शीतल कदम ही 12वी पास होती. उपवास झाल्याने तिने सुखी संसाराची स्वप्ने रंगवणं सुरू केलं, पण ऐनवेळी हुंड्याची रक्कम 2 लाखाने वाढवल्याने शीतलचे सर्व स्वप्न अर्धवट राहिले आणि त्यातच याच दुःखाने तिने तिचा एकुलता एक भाऊही गमावलाय. त्यामुळे शीतलसह तिच्या कुटुंबावर मोठा आघात कोसळलाय.
12 मेला साखरपुडा झाला. साखरपुड्यामध्ये 3.5 लाख रुपये दिले आणि 10 ग्रामची अंगठी दिली. त्याच्यानंतर 9 तारखेला इकडून माणसं तिकडे गेले ते लग्नाची तारीख धरण्यासाठी, पण ते म्हणले 2 लाख रुपये आम्हाला द्या. मग माझ्या भावाला शेतामध्ये बोलवलं, 2 लाख रुपये देशील तर लग्न करू देतो, नाही तर सोयरी कॅन्सल म्हणून. आणि माझा भाऊ म्हणला, घरी येऊन सांगितलं भावानं की ते मामा असे असे म्हणले म्हणे, 2 लाख रुपये द्या नाही तर सोयरीक मोडून टाकतो. आई म्हणे असं ते पैसे मागायलेत म्हणे, आपल्याला मला बहिणीची सोयरीक मोडली म्हणे, मग जगून काही फायदा नाही म्हणे, मला त्यांना धमकी दिली म्हणे. काय मारलं काय ते दुसरं काही माहीत नाही, सांगलं नाही, फक्त रडला.
आपल्याकडे कायद्याने हुंडा पद्धती बंद आहे, तरीही लग्नाच्या बाजारात उघडपणे लाखो रुपयांचा हुंडा दिला आणि घेतला जातो. त्यामुळेच मुलींची लग्न म्हटलं की घरच्यांच्या अंगावर काटा उभा राहतो. अशी ही स्थिती लोक आपापल्या ऐपतीप्रमाणे घेणं देणं करत लग्न उरकत असतात. मात्र गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने पडलेल्या दुष्काळामुळे ग्रामीण भागातील अस्ताव्यस्त अक्षरशः ढेपाळली आहे. मात्र असं असतानाही लग्नाच्या बाजारातील लोभी मंडळींचा लोभ काही कमी होताना दिसत नाहीये. त्यातूनच सतीश सारख्या युवकाचा बळी जातोय. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्राला हे शोभणार नाही. नांदेडहून कमलाकर बिराजदार, Garja Maharashtra News.